सोडुनिया गेली आई ही कविता या ठिकाणी मी सादर करतो आहे. सोडुनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडुनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला. सोडुनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडुनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, ओ आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार. सोडूनिया गेली आई सारा परिवार, सोडूनिया गेली आई सारा परिवार. सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला. ओ लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, ओ लेकी सुना रडत बसती, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात. आई तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात, आई तुझी आठवण येते प्रत्येक क्षणात. ओ सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला.
हो दास म्हणे जगामध्ये, दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई. दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई. आई बाबा सारखे दैवत नाही. आई बाबा सारखे दैवत नाही. सोडुनिया गेली आई आम्हा लेकरांना. ओ सोडुनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. धन्यवाद.